चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी. डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री, डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री दिनांक एकवीस मे ते वीस जून पर्यंत. School bag, water bottle, tiffin pouch, वह्या सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. एकदा अवश्य भेट द्या. प्रदर्शन स्थळ नामदेव भुवन, कागवाडे मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी राज्यातील वीज ग्राहकांना प्रीपेड मीटरची सक्ती करू नये. अशी सक्ती कोठेही झाल्यास त्या सक्तीच्या विरोधात त्वरित प्रखर आणि रस्त्यावरील आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा येथील इंडियन आघाडीच्या वतीने देण्यात आला. यावेळी महावितरण कार्यालयामध्ये कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. निवेदनात चार हजार रुपये किमतीचे मीटर हे बारा हजार रुपयाला खरेदी करण्यात आले आहे. यामागील भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात आली पाहिजे. त्याचबरोबर राज्यातील सर्वसामान्य घरगुती, छोटे व्यावसायिक व छोटे औद्योगिक ग्राहक यांना या मीटरची कोणतीही गरज नाही. त्यामुळे तीनशे युनिटच्या आत वीज वापर करणाऱ्या सर्वसामान्य वीज ग्राहकांचे सध्याचे पोस्टपेड मीटर आहे तेच ठेवण्यात यावे. बारा हजार रुपयांच्या मीटरचा कोणताही भुर्दंड सर्वसामान्य ग्राहकांना लादला जाता कामा नये. तसेच प्रीपेड मीटर्सच्या विरोधात टप्प्याटप्प्याने आंदोलन तीव्र करण्यात येणार असून मीटर कोणते असावे याचे सर्व कायदेशीर अधिकार संबंधित वीज ग्राहकाला आहेत, असेही नमूद केले आहे. शिष्टमंडळात मदन कारंडे, सागर चाळके, सयाजी चव्हाण, प्रताप होगाडे, भरमा कांबळे, सुनील बारवाडे, शिवाजी साळुंके, जावीद मोमीन, संजय कांबळे, राहुल खंजिरे, प्रकाश मोरबाळे, सुहास जांभळे, सदा मलाबादे, उषा कांबळे, प्रदीप कांबळे, नंदा साळुंखे, ज्योत्स्ना भिसे, बाळासाहेब कोतवाल यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारनं, महावितरण कंपनीनं या दोघांनीही राज्यामध्ये सर्व ग्राहकांना प्रीपेड मीटर लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाला आम्ही सर्वजण ठामपणाने विरोध करतो आहोत आणि आम्हाला हे प्रीपेड मीटर नकोत, ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे, या मीटरच्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. चार हजार रुपयाचा मीटर बारा हजार रुपयाला घेण्यात आलेला आहे. आणि तिसरी मागणी आहे, हा खर्च केला तर त्याचा एक नवा पैसाही आम्ही भरणार नाही. आणि या मागण्यांच्यासाठी आज आम्ही महावितरण कंपनीला आणि राज्य सरकारला हे निवेदन दिलेलं आहे. ही सुरुवात आहे.
आमचा जो कृती कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाप्रमाणे आम्ही पहिल्यांदा या सरकारला जाणीव करून देतो आहोत की आम्हाला हे मीटर नको आहे आणि हे राज्यभर होईल, केवळ इचलकरंजीतच नाही तर राज्यभर होईल. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही सगळीकडं संपूर्ण राज्यभर, इचलकरंजी शहरामध्ये आणि राज्यभर आम्ही महावितरणच्या दारात, सरकारच्या दारात वीज ग्राहकांचे मोर्चे घेऊन आंदोलन करणार आहोत येणाऱ्या महिन्या दीड महिन्याच्या काळामध्ये पूर्ण तयारीनिशी. आणि त्यानंतर उद्यापासूनच आम्ही सुरुवात करतो आहोत की जे छोटे घरगुती, सर्वसामान्य, छोटे व्यावसायिक, छोटे औद्योगिक ग्राहक आहेत, या सर्व ग्राहकांचे वैयक्तिक अर्ज हे मीटर नकोत, कारण मला कुठला मीटर लावायचा हा अधिकार कायद्यानं माझा आहे, त्यांचा नाही. आणि असे सर्व ग्राहकांचे वैयक्तिक अर्ज हजारोंच्या संख्येनं आणि लाखोंच्या संख्येनं आम्ही दाखल करणार आहोत. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामधल्या सर्व वैयक्तिक ग्राहकांच्यापर्यंत पोहोचून आम्ही त्या सर्वांना चे लेखी अर्ज घेऊन ते हजारोंच्या संख्येनं या कंपनीकडे दाखल करणार आहोत. असा तीन टप्प्यामध्ये हा कृती कार्यक्रम राबवला जाईल आणि सक्ती कुठेही केली तर ती थांबवली जाईल, त्याच्या विरोधात आणखी प्रखर आंदोलन गरजेनुरूप वेळोवेळी केलं जाईल.